अयोध्या येथे अभिमंत्रित झालेल्या अक्षदा कलशाची तळोदा शहरात भव्य दिव्य शोभायात्रा, महिलांनी केला फुलांचा वर्षाव. अयोध्या येथे अभिमंत्रित झालेल्या अक्षदा कलशाची तळोदा शहरात विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांच्या वतीने भव्य दिव्य शोभायात्रा काढण्यात आली. शहरातील मुख्य रस्त्यावरील दत्त महाराज मंदिर ते मराठा चौक, ठाणेदार गल्ली, माळीवाडा, भोई गल्ली, स्मारक चौक मार्गे शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत महिला भगिनींनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. डोक्यावर कलश घेत जय श्रीराम नामाचा जय जयकार केला. शोभायात्रेतील राम, लक्ष्मण, सीता तसेच हनुमान यांच्या सजीव देखाव्यानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. प्रामुख्यानं दत्त भजनी मंडळ, चिनोदा येथील भजनी मंडळ यांनी सहभाग घेत रामधून भजन सादर केलं. अवघे शहर जय श्रीराम नावाने दुमदुमलं होतं. तसेच संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. या कलश शोभायात्रेची सांगता मेन रोडवरील श्रीराम मंदिर येथे आरती करून करण्यात आली. एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दरम्यान जिल्हाभरात या अक्षदांचं घरोघरी वाटप होणार आहे. येत्या सतरा जानेवारीपासून अयोध्येत रामलल्लाच्या प्राण प्रतिष्ठापनेला सुरुवात होणार असून बावीस जानेवारीला या मंदिराचा भव्य दिव्य असा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. याच पार्श्वभूमीवर विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांच्या वतीने कलश यात्रेचं आयोजन राज्यभरात करण्यात आलं आहे. या शोभायात्रेत माजी नगराध्यक्ष अजय परदेशी, योगेश चौधरी, कैलास चौधरी, माजी नगरसेवक जितेंद्र सूर्यवंशी, जालंधर भोई, उपनगराध्यक्षा भाग्यश्री चौधरी, डॉक्टर शशिकांत वाणी, गौरव वाणी, विश्व हिंदू परिषदेचे धनंजय बारगळ, जिल्हा मंत्री विजय सोनवणे, राणे सर, मुकेश जैन, कुंवर सर, विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते, हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते व हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या शोभायात्रेदरम्यान पोलीस निरीक्षक राहुल पवार यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
सोनवणे, विश्व हिंदू परिषद बजरंग दल नंदुरबार जिल्हा मंत्री. आज अयोध्येहून आलेले अक्षदाचे पूजन तळोदा नगरीमध्ये करण्यात आलं व शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. गेल्या पाचशे वर्षाचा कलंक असलेला बाबरी ढाच्याला पाडून एकोणीसशे ब्याण्णवला संपवल्यानंतर सगळ्या देशात वातावरण निर्माण झालं होतं, मंदिर केव्हा होईल आणि त्याची मंदिर बांधकाम सुरुवात झालं आणि त्याच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा बावीस जानेवारीला होणार आहे. सकल हिंदू समाजाकडे विश्व हिंदू परिषद फक्त मागायला गेला होता इतके वर्षापासून आणि यावेळेस राम मंदिरासाठी प्रत्येकाला निमंत्रण देण्यासाठी पूर्ण देशात प्रत्येक घरी अक्षदा, प्रतिमा आणि पत्रक असे आमचे सगळे कार्यकर्ते सकल हिंदू समाजापासून पोहोचेल, प्रत्येकाला देतील. आणि बावीस जानेवारीला गाव तेज ayodhya, मंदिर हे ayodhya असं मोठं रूप घेऊन प्रत्येक गावामध्ये पाचशे पाच हजार गावांपासून पोचून प्रत्येक गावापासून जाऊन कलशाचे पूजन होण्यानंतर राम मंदिर जेव्हा बांधलं जाईल त्याचे तिथला जो कार्यक्रम होईल त्या कार्यक्रमात त्या कार्यक्रमात आम्ही अयोध्येत आहोत हे सगळ्या गावागावातले प्रत्येक मंदिरात अक्षदा घेऊन आम्ही बसणार, रामाचे प्रत्यक्षात अयोध्येचा कार्यक्रम बघणार आणि तो कार्यक्रम झाल्यावर महाआरतीच्या वेळेस आम्ही प्रत्येक घरी बसून प्रत्येक मंदिरावर बसून अयोध्येचे पूजन करणार. हे जे आमचे नियोजन आहे. Jay sreeram.
Loknayak news करता प्रतिनिधी राहुल शिवदे, तळोदा, जिल्हा नंदुरबार.
Loknayak News.